October दोन हजार चोवीस या महिन्यामध्ये धनुराशीची लोकं धार्मिक कार्यामध्ये सक्रियपणे सहभागी होताना दिसणार आहेत. त्याचबरोबर सर्वत्र सन्मान सुद्धा त्यांना मिळेल. खूप दिवसांपासून जे काम अपूर्ण होतं ते पूर्ण होण्याची शक्यता आहे. नोकरीमध्ये सकारात्मक बदल सुद्धा घडून येतील. आणखीन काय काय घडणार आहे ऑक्टोबर महिन्यामध्ये धनुराशीच्या आयुष्यात, चला जाणून घेऊया. पण त्याआधी चॅनलला सबस्क्राईब नक्की करा आणि आमच्या फेसबुक पेजलाही फॉलो करा. मंडळी, धनुराशीचे लोक या व्हिडिओच्या प्रतीक्षेत होते, कारण ते कमेंट करून सारखं सारखं सांगत होते की Dhanu Ras राहिली आहे, Dhanu Ras राहिली आहे. तर हो, Dhanu Ras राहिली होती, कारण यावेळी मीन राशीला जरा वर घेतलं, कारण नेहमी मीन राशीच्या लोकांना फार वाट बघावी लागते, कारण ती रास राशीचक्रातली बारावी रास आहे. म्हणून यावेळी जरा मीन राशीला वर घेतलं आणि मग धनुराशीचा नंबर आला. पण धनुराशीच्या लोकांचं वाट बघणं व्यर्थ जाणार नाही, कारण या महिन्यामध्ये तुम्हाला करिअरच्या दृष्टीने उत्तम संधी मिळतील. करिअरमध्ये चांगली प्रगती होताना दिसेल. तुम्हाला स्वतःला सिद्ध करण्यासाठी योग्य अशा संधी मिळतील. सहकाऱ्यांकडून सुद्धा चांगली प्रतिष्ठा मिळेल. प्रमोशन किंवा नोकरीतील बदलाची अपेक्षा असणाऱ्यांना अपेक्षित यश मिळेल. वरिष्ठांचा चांगला पाठिंबा मिळेल. पण हो, एकच विनंती, मेहनतीला कमी पडू नका. धनुराशीच्या लोकांचा आर्थिक दृष्टिकोनातून विचार केला तर ऑक्टोबर महिन्याच्या तिसऱ्या आठवड्यानंतर काळ चांगला आहे. उत्पन्नात वाढ होण्याची शक्यता आहे. गुंतवणुकीतून सुद्धा तुम्हाला फायदा होऊ शकतो. घर किंवा वाहन खरेदीसाठी हा महिना अनुकूल आहे. परंतु शेवटच्या दोन आठवड्यात मात्र खर्च करताना सावधगिरी बाळगावी, कारण मोहात पडून अनावश्यक खर्च होऊ शकतो. जे नोकरी करतायत त्यांच्यावर कामाचा जरा तणाव सुद्धा या महिन्यामध्ये असू शकतो, ज्याचा प्रभाव तुमच्या कामावर होताना दिसून येईल. आणि म्हणूनच थोडंसं मानसिक शांततेसाठी स्वतःसाठी वेळ काढा, जेणेकरून तुम्ही ताजेतवाने होऊन तुमच्या कामात लक्ष घालू शकाल. व्यापारी वर्गासाठी मात्र हा महिना अनुकूल आहे. विक्री आणि उत्पन्नात सुधारणा होईल. तुमचे भागीदारही तुमची मदत करतील. नवीन प्रकल्प सुरू करण्यासाठी काळ उत्तम आहे. तुमच्या ज्या भावी योजना आहेत त्या आकार घेतील आणि वर्तमान योजना यशस्वी होतील. असं झाल्याने तुमच्या व्यवसायामध्ये अनेक तुमचे सौदे पक्के होतील, ज्याचा तुम्हाला लाभ होईल. विवाहित व्यक्ती वैवाहिक जीवनाचा आनंद उपभोगताना दिसतील. महत्त्वाचे निर्णय घेताना आपल्या जोडीदाराची मदत घेणं तुम्हाला फायदेशीर ठरेल. विद्यार्थ्यांना सुद्धा अभ्यासात चांगलेच परिणाम या काळात मिळताना दिसतील. उच्च शिक्षणात त्यांना यश मिळू शकतं. महिन्याचा पहिला आणि दुसरा आठवडा तुमच्या प्रवासासाठी अनुकूल आहे. धनुराशीच्या लोकांना काळजी करण्याची गोष्ट एकच आहे की या महिन्यात जरा कुटुंबियांशी तुमचे संबंध बिघडू शकतात, त्यामुळे त्या गोष्टीकडे जरा लक्ष देण्याची गरज आहे. आपल्या कुटुंबियांच्या मनात काय चाललंय, त्यांच्या काय समस्या आहेत, हे थोडं शांततेत जाणून घ्या, कारण की आत्ताच लक्ष दिलं नाही तर गोष्टी पराकोटीला जाऊ शकतात आणि नंतर पश्चाताप करण्याची वेळ येऊ शकते. म्हणूनच कुटुंबियांशी तुमचे संबंध बिघडणार नाहीत यासाठी सुसंवाद हा एकच मार्ग आहे. एवढी एक गोष्ट सोडली ना तर ऑक्टोबर महिन्यामध्ये धनुराशीची लोकं जुन्या मित्रांच्या पुन्हा संपर्कात येऊ शकतात आणि त्यांच्यासोबत आनंदात वेळ घालवण्याच्या संधीसुद्धा तुम्हाला मिळू शकतात. तुमच्या रागावर आणि बोलण्यावर मात्र तुम्हाला नियंत्रण ठेवायचं आहे. बोलताना सावधगिरी बाळगायची आहे, कारण त्यामुळे गोष्टी बिघडू शकतात. मग ते तुमचं कार्यालय असू द्या किंवा तुमचं घर असू द्या, कुठेही जर वातावरण खराब होऊ नये असं वाटत असेल तर बोलताना जरा विचार करून बोला. आरोग्याच्या दृष्टिकोनातून नक्कीच धनुराशीसाठी हा महिना महत्त्वाचा ठरणार आहे, कारण आरोग्याच्या काही समस्यांमधून तुम्हाला आराम मिळणार आहे. आणि असं जरी असलं तरी महिन्याच्या शेवटच्या आठवड्यात मात्र मानदुखी किंवा नसांशी संबंधित समस्या निर्माण होण्याची शक्यता आहे, त्यामुळे पुरेशी विश्रांती घेणं सुद्धा गरजेचं आहे. आता धनुराशीची जी लोकं आहेत, ज्यांची करिअरची गाडी अडली आहे, ज्यांची करिअरमध्ये प्रगती होत नाहीये असं त्यांना वाटतंय, तर एक अगदी साधा सोपा उपाय ते करू शकतात. रोज सकाळी लवकर उठायचं, सूर्योदयापूर्वी उठायचं, स्नान करायचं आणि बरोबर सूर्योदयाच्या वेळेला एक तांब्याचा कलश घ्यायचा, त्यामध्ये शुद्ध पाणी भरायचं, त्यामध्ये अक्षदा, कुंकू, मिळालं तर लाल चंदन किंवा एखादं लाल फूल टाकायचं आणि हे पाणी सूर्यनारायणाच्या मंत्राचा जप करत अर्पण करायचं. अर्थात याला म्हणतात सूर्याला अर्घ्य देणं. हे तुम्हाला रोज न चुकता करायचं आहे. सूर्यनारायणच असतो जो आपल्याला पद प्रतिष्ठा मिळवून देतो. सरकारी नोकरीची ज्यांना अपेक्षा आहे किंवा सरकारी नोकरीसाठी जे प्रयत्न करतायत त्यांनी तर हा उपास हमखास करावा आणि न चुकता अगदी रोज करावा, कारण आपल्या पत्रिकेमध्ये सरकारी नोकरी मिळवून देणारा ग्रह हा सूर्यनारायणच असतो. म्हणून सूर्यनारायणाच्या उपासनेचा भाग आहे सूर्याला अर्घ्य अर्पण करणं. पण नियमितता ही गोष्ट खूप महत्त्वाची आहे. हा उपाय तुम्ही आठ दिवस केला, मध्ये चार दिवस सोडून दिला, परत आठ दिवस केलात, परत मध्ये सोडून दिलात, तर हा उपाय तुम्हाला परिणाम दाखवणार नाही. कारण सूर्य जसा न चुकता रोज उगवतो की नाही, तशाच प्रकारची उपासना त्याला आपल्याकडनं अपेक्षित असते. न चुकता रोज नियमित होणारी उपासना, तरच सूर्यनारायण त्याचा परिणाम दाखवतो आणि आपल्या करिअरमधले अडथळे दूर होतात. मंडळी, वास्तुशास्त्र, ज्योतिषशास्त्र, अंकशास्त्र यासारख्या विषयांवर तुमच्या मनात काही शंका असतील तर त्या कमेंट बॉक्समध्ये नक्की विचारा. तुमच्या प्रश्नांची उत्तरं घेऊन येण्याचा प्रयत्न आम्ही नक्कीच करू. त्याचबरोबर आणखीन कोणत्या विषयांवरचे व्हिडिओ तुम्हाला ऐकायला आवडतील ते सुद्धा कमेंट करून सांगा, म्हणजे तुम्हाला हव्या असणाऱ्या विषयांवर सुद्धा व्हिडिओ घेऊन आम्ही येऊ. ज्योतिषशास्त्र, अंकशास्त्र, वास्तुशास्त्र यांसारख्या विषयांवरचं योग्य मार्गदर्शन तुमच्यापर्यंत पोहोचवण्याचा आमचा हा प्रयत्न आहे. तेव्हा तुमच्या शंका कमेंट बॉक्समध्ये नक्की विचारा.
अशाच प्रकारच्या माहितीपूर्ण व्हिडिओंसाठी lokmatbhakti चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर सुद्धा क्लिक करा, म्हणजे आमच्या नवनवीन व्हिडिओंचं नोटिफिकेशन तुम्हाला मिळत राहील. तसंच योग्य आध्यात्मिक मार्गदर्शनासाठी लोकमत भक्तीच्या फेसबुक पेजला फॉलो करायला विसरू नका.